Preview. Preview.
नवापूर येथे मुरलीधर देसाई यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील सांस्कृतिक विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 35 वर्षापासून प्रामाणिक सेवा बजावणाऱ्या मुरलीधर देसाई यांचा सेवापूर्ती सोहळा नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख अतिथी म्हणून डोंगरसिंग दादा, कलाशिक्षक बाळू देसाई, आरती गावित तसेच देसाई परिवारातील सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक फिलिप गावित, प्रास्ताविक किशोर सोनवणे तर आभार डॉक्टर मंदा मोरे यांनी मानले. या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना डॉक्टर जगदीश काळे यांनी विना अनुदानित महाविद्यालयातील प्रदीर्घ सेवा प्रामाणिक ठेवून आरोग्य संपन्नता कशी बाळगावी हे गुण घेण्यासारखे असल्याचे सांगितले. प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी अल्प मोबदल्यात आपल्या सुखी आनंदी परिवाराला कसे जगता येईल आणि जगवता येईल या संदर्भात मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी मुरलीधर देसाई यांच्या अर्धांगिनींनी दिलेली उत्तम साथ आणि परिवाराशी असलेली सांगड अत्यंत उत्तम प्रकारे मांडली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय वेताळ, वकार शेख, कविता वसावे, प्रतीक गावित, ऋषिकेश पाडवी, प्रशांत पाडवी, संजना गावित, नितीक्षा गावित, आरती गावित, रोहन गावित, मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी प्रयत्न केले.
शाळेतच, कॉलेजमध्येच नाही तर संपूर्ण बोडरेगाव आणि परिसरामध्ये मुरलीधर देसाई प्रसिद्ध आहेत. अगदी 35 वर्षापासून या तालुक्यामध्ये त्यांनी आपली सेवा दिलेली आहे. अनेक विद्यार्थी त्यांचे या ठिकाणी घडलेले आहेत. खूप मोठं होण्यासाठी खूप काही लागत नसतं, पण मन जर अगदी
कोणी काम नाही सांगितलं तरी तो स्वतः झाडू घेणार आणि संपूर्ण आजूबाजूचे सगळं स्वच्छ करणार. आणि थोडा कालावधीनंतर त्याला जर वाटलं की मला काम नाही करायचं आहे, मग वरचा देव पण उतरून आला तरी सुद्धा देसाई काम करणार नाही. अशा पद्धतीनं त्याने व्यक्तिमानी आनंदी जीवन जगला. खरं सांगायचं म्हणजे मी त्यांच्या चुका काढतोय किंवा असा काही भाग नाही आहे, पण आयुष्य कसं जगता येईल, त्यातल्या त्यात आपल्याला आयुष्यामध्ये आनंद कसा घेता येईल याचा पुरेपूर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मगाशी सरांनी सांगितलं, अत्यंत प्रतिकूल काळामध्ये संसाराचा गाडा ओढताना प्रत्येक मुलगी आपली शिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक मुलीला विशिष्ट डिग्री मिळाली पाहिजे.
आपले काळे सरांनी सांगितलं की 1990मध्ये आपलं महाविद्यालय सुरू झालं. महाविद्यालय सुरू झालं म्हणजे काय, 116ची परवानगी होती, 116 विद्यार्थ्यांची परवानगी होती.
116 विद्यार्थ्यांपैकी 106 विद्यार्थी प्रवेशित झालं. त्या पहिल्याच वर्षामध्ये स्टाफ होता तो 25 लोकांचा होता. 6 शिपाई होते. त्या 6 शिपाईंमध्ये डोंगरसिंग आणि देसाई हे दोन अत्यंत महत्त्वाचे घटक होते. पहिलंच वर्ष होतं. 20 नंबरचा ब्लॉक जो तुम्ही परीक्षा दिलेले त्या 20 नंबरच्या ब्लॉकमध्ये आणि इकडे 16 नंबरच्या ब्लॉकमध्ये आपले वर्ग चालायचे. त्याला साक्षीदार मी आहे. कारण पहिलंच वर्ष होतं आणि पहिल्याच वर्षाला.
Doctor Nitin Kumar Madi, Nazarbaaz news.